नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. महाराष्ट्रात वादळी पाऊस, तर राज्यातील छत्तीस जिल्ह्यांना पावसाचा दणका. पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात ठिकठिकाणी पूर्वमोसमी पाऊस दणका देत आहे. वादळी पावसामुळे बावीस जिल्ह्यांमध्ये फळपिके, उन्हाळी पिके आणि भाजीपाला या पिकांचे नुकसान झाले आहे. वेगवान वाऱ्यांचा आंबा, डाळिंब आणि केळी या बागांना फटका बसत आहे. तर राज्यात पुढील पाच दिवस छत्तीस जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी पाऊस दणका देण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक आणि धुळे या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच यावेळी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असेही हवामान विभागाने म्हटले आहे. अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यात पुढील दोन दिवस वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली तसेच चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील पाच दिवस विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यावेळी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मराठवाड्यातही पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पावसावेळी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रातही वादळी पाऊस दणका देण्याची शक्यता आहे.
कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक या जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही भागात पावसाचा अंदाज आहे. वादळी पावसाचा आधीच पिकांना फटका बसला आहे. पुन्हा त्यात पुढील पाच दिवस विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातही वादळी पावसाचा पुढील पाच दिवस अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकणातही पावसासाठी पोषक हवामान आहे. कोकणात मागील आठवडाभरापासून काही ठिकाणी पाऊस दणका देत आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यात पावसामुळे जनजीवनही विस्कळीत झाले आहे. आता पुढील पाच दिवस मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.